मागील काही दिवसामध्ये शहरसह जिल्ह्यात जनावरांना घेऊन जाणाऱ्या वाहनांना अडवण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले असून जनावरांचा व्यापार करणाऱ्या व्यापाऱ्यांना जाणीवपूर्वक त्रास दिला जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे आणि याला कंटाळूनच राज्यभरात मांस विक्री देखील बंद करण्यात आली आहे. तर दुसरीकडे व्यापाऱ्यांनी देखील जनावरांच्या बाजारावर बहिष्कार टाकलाय. याचा परिणाम बाजारपेठेत दिसत असून सकाळपासून सुरू असलेल्या परभणीच्या जनावरांच्या बाजारामध्ये बोटावर मोजण्या इतके शेतकरी ग्राहक मिळत नाहीत, म्हणून शेतकऱ्यांना देखील गोरक्षक आणि पोलिसांकडून त्रास दिला जात असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसात पावसाने पाठ फिरवली आहे आणि त्यामुळे अनेक ठिकाणी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचे संकट आले. या पेरणीसाठी खिशामध्ये पैसे नसल्याने शेतकऱ्यांनी आपलं पशुधन बाजारात विक्रीसाठी काढलं आहे. परंतु हे पशुधन बाजारपेठेमध्ये आणि पर्यंत अनेक ठिकाणी गाड्या अडवल्या जात असल्याचे तक्रार शेतकऱ्यांकडून केले जातात आणि त्यामुळे सरकारने याकडे लक्ष देऊन योग्य ती पावले उचलावीत अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
रामराव निर्वळ, राहणार सोमठाणा. मी बैल आणले सकाळपासून, तर माझे बैल रस्त्यामध्ये 3 वेळेस अडवले. तुम्ही कुठं न्याले, कशासाठी न्याले, कशाला न्याले? तर माझ्याकडे आता चाऱ्याचा प्रश्न आहे. पाऊस पडणं टायमाला, तर मला सध्या पैशाची गरज आहे. शेतीला खर्चा, खत, बी, बियाणं असं काही खर्चासाठी मी बैल विकायला आणलेले आहेत. तर इथं मार्केटला जर आणले तर तुम्हाला सांगतो कोणी घ्यावायला नाही, काय नाही. व्यापारी म्हणते समजा आम्ही बंद केलेलं आहे, शेतकऱ्याचं गिराईक नाही, पाऊस टायमाला नसल्यामुळे, आणि माझी दुबार पेरण झालेली आहे.
पाऊसच पण झाले,
तर आता सरकारनं एकच करावं आमच्यासाठी की बाबा हे बाजार सुरळीत चालू ठेवा आणि जे काही गाड्या पकडलेल्या आहेत त्या गाड्या पकडू नये, एवढी माझी इच्छा आहे सरकारला.
पासून बी गाड्या पकडा येत नाही पुन्हा.
हां, आणि प्रूफ आहे आमच्याकडं. आम्ही शेतकरी असून आम्ही दोनच बैल आणून बी आमच्या गाड्या पकडी देत, एवढं शेतकऱ्यांनी करा.
शेतकरी असून दाखली असून
हो, कर्ज माफ करायला सरकारनं आमच्यासाठी.
आमच्या आम्हाला इमे द्या म्हणा टायमाला.
हो हो, विमा दिलेला नाही आम्हाला, काही कुठला लाभ नाही सरकारचा, काय नाही.
इमा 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 इमा
हो, कुठला लाभ.
इमा नाहीच.
ज्यांनी ज्यांनी आमची गाडी अडवली त्यांनी आम्हाला बैलाचा मोबदला देऊन आमचे बैल त्यांनी घेऊन जावे, ही आमची एवढी इच्छा आहे. कारण आम्ही मूळ मालक आहोत बैलाचे, आमच्याकडे समजा प्रूफ आहे, आम्ही दाखले आणू शकतो, काही देऊ शकतो, पुराव्याची काही हे नाही. हो, बैल सोडून आमचे काय नाही, एवढी आमची इच्छा आहे.
आधार दाखवला का तुम्ही?
हो, आधार कार्ड आहे, आधार कार्ड दाखवून बी आमची गाडी पकडी देऊ.
हा आधार दाखवून बी बैल हे करायले. तर
कुठं
त्याला एंट्री पाहिजे
हो, आता आम्हाला इथं पेडगावच्या अलीकडे एक झालेलं आहे.
कुठं झाला तुम्हाला वाटत? पेडगावला एक आहे, बोरगाव पाटी बी आहे ना.
हो, बोरगाव पाटी बी ती गाडी थांबलेली. हो,
समोर.
हा, बोरगाव पाटी
आणि तिथून नाही अलीकडे अलीकडे इशाराला आलं तरी गाडी
शेतकऱ्याला बी भेव झाले बैल आणायला.
स्वतःचे असून
पकडी देत, स्वतःचे
स्वतःचे बैल असून काय
स्वतःचे
बैल आहेत आणि दोनच बैल गाडीमध्ये.
पुन्हा मानव मानव रोड आहे पुन्हा.
दोनच बैल.
हो, मानवत रोडला गाडी पकडी देत.
हा, ठीक आहे.
हो.
शेतकऱ्याची सध्या परिस्थिती फार बिकट आहे. पुन्हा डबल पेरणी झालेली आहे, कर्ज माफ नाही सध्या. हां, करतो म्हणले केले नाही. पुन्हा बाजारचा चेक बंद पडण्याच्या मार्गावर आहे बा. बाजारात जनावर नाही, काही नाही, काय 10-5 ढोर आहेत ते बी कोणी घेईन झाले बा. हां, त्याची विक्री होईल नाही, काही नाही. आणि पुन्हा कुठून वाहनं केलं भाड्याने ते रोकारोकी करायचं मध्ये लोक. हां.
हां.
तुमचे स्वतःचे
रोकायचं कुठे? हा, कोणी एंट्री माग, कोणी काही माग. पुन्हा बाजारात आणस तर फार परेशानी करायची मग लोक. दोन भाडं लागायला. आता आम्ही 50 किलोमीटर आलो आम्ही. नाही, काही नाही, पाऊस काळ कमी आहे. हां, डबल पेरी झाली. आता या कडब्याचा हे भाव झाला आहे, 40 रुपयाला पेंडी कडब्याची.
नेमकं सरकारकडून काय मागणी आहे?
सरकार आमचं कर्जमाफी करावं, शेतकऱ्याला काही सुविधा द्यावं काहीतरी का, पुन्हा इमा आमचा पडला ना, इमा द्यावा आम्हाला.
बाजार चालू राहू द्या.
हां, बाजार चालू असून काय उपयोग आहे? जनावर नाही असं. असे लोक कशी बाजार चालू होत नाही.
ज्याला ऐकायचं त्याला ऐकायचं बी नाही, त्याला घ्यायचं त्याला विचारायला मिळणार.
त्याला भेटेल झाले. पुन्हा आम्हाला विमा भेटला नाही. कर्जमाफ करा फडणवीस साहेबांना आमची अशी त्याची म्हणणं आहे.
गिराईक नाही, काही नाही. हे ढोरं आणले आम्ही सकाळी 8 वाजल्यापासून, 11 वाजा एक अजून कोणी शेतकऱ्यांनी विचार नाही ना व्यापाऱ्यांनी विचार नाही. आज हे गाड्या आडवाडवी हे ते हे कोणा बजरंग दलच्या नावाने कोणी कोणी पण गाडी अडीत आहे. ते बजरंग दलवाले आहेत का कोणते कोण आहेत ते ते सण कळत नाही. कारण की याच्यामध्ये नुकसान शेतकरी जास्त होईल. आडवाडीमुळे कोणी कसं आहे माल खरेदी करीत नाही आज. तर असं जर राहिलं तर अवघड जाणार आहे. शेतकरी काय करीन? सगळ्याचे धंदे कामं संपले शेतातले. शेतकरी खता बियासाठी माल विक्रीला आणतो, त्याची माल आज खरेदीला कोणी नाही इथं बाजारात.
50,000ची वस्तू 10 ला
50,000ची वस्तू तुम्ही 40,000ला कोणी घेत नाही आज बाजारात. इतकं डिपेंड आलं आहे मार्केटमध्ये. तरी तडजोड करावं की याचं काय बाबा समस्या आहे समजा, हे आडवाआडवी व्हायली कशामुळे व्हायली हे लक्ष द्यायला पाहिजे सरकारनं बी.
शेतकऱ्याला अनुदान द्या म्हणा.
बस. नाही, अडवली ज्यांनी समजा गाडी अडवली, समजा 40,000चं जनावर असलं त्यांनी 20,000 जागेवर 20,000 खरेदी करून घ्यायचं समजा. आमचं एवढंच म्हणणं आहे. तुम्ही अडवले ना गाडी, तुम्ही स्वतः खरेदी करा आणि तुम्ही ढोरं ठेवा कुठं ठेवायचे तर. फुकट गोशाळेमध्ये टाकून हे मतलब नाही ना असं.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.